राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खुर्चीसोबत सोपे व्यायाम करणार आहोत. खुर्चीसोबत उभ्यानं काही व्यायाम करायचे ज्याने तुमची पोटाची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे, कमरेची चरबी कमी व्हायला मदत करणार आहे आणि त्याचबरोबर मांड्या, हिप्स आणि इनर थाय पूर्ण शरीराची व्यायाम हा आजचा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे मित्रांनो. पूर्ण अप्पर बॉडी असो, लोअर बॉडी असो, थाय असो, हिप्स असो, बेली फॅट असो, साईड फॅट असो, अप्पर बेली फॅट असो, लोअर बेली फॅट असो, संपूर्ण शरीराची चरबी हे खुर्चीसोबतचे व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहे आणि ते पण एकदम सोपे आहेत, जे खुर्चीसोबत उभं राहून तुम्ही हे व्यायाम करून तुमची चरबी आणि तुमचं कंबर दोन्हीही कमी करू शकता मित्रांनो. आणि त्याचबरोबर पूर्ण शरीराचं वजनसुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. ह्या पद्धतीनं खुर्ची असेल तुमच्याकडे, त्याच्यामध्ये दुसरी बी असेल तर काही हरकत नाही, बस तुम्हाला ह्या पद्धतीनं तिचा सपोर्ट घेऊन तुम्हाला उभं राहायचं आहे आणि उभं राहून फक्त उजवा पाय जितका तुम्हाला ताणवता येईल तितका ताणवायचा आहे. इनर थाय आणि थाय फॅट दोन्हींवरती परिणाम येणार आहे. हिप्सला टोन भेटणार आहे, बेली फॅट और लोअर बेली फॅट दोन्हींचा फॅट कमी होणार आहे. आणि हा व्यायाम करायचा पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे तुम्हाला आणि हा व्यायाम करायचा आहे. बघा, जितकं ताणवता येईल तितकं ताणवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. जितकं तुम्हाला पाय ताणवता येईल ना तितके ताणवायचे, म्हणजे चरबीवरती परिणाम होतो. आता याच पद्धतीनं दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त पाय तुम्हाला हाताला टेकवायचा, हात या पद्धतीनं खुर्चीवर ठेवायचे आणि पाय उचलून तुमचा गुडघा पूर्णपणे तुमच्या हाताला लागला पाहिजे ह्या पद्धतीनं. हे बघा, एकदम आरामशीर, पण ताण कुठे पडतोय बघा, लोअर बेलीला पडतोय, थायला पडतोय. हा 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 व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
यातच तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये सरळ उभं राहायचं आहे, दोन्ही हात तुम्हाला खुर्चीवर ठेवायचे आणि डोकं तुमच्या खुर्चीसोबत येईल इतकं तुम्हाला सरळ वाकायचं आहे. पाय बेंड नाही करायचे, पाय एकदम स्ट्रेट ठेवायचे, हात पण स्ट्रेट आणि फक्त खाली वाकायचे. परत वरती यायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस वेळा. वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहे, जे तुम्ही उभं राहून आरामशीर कराल तरी तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. आता याच्यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि काय करायचं आहे, फक्त तुम्हाला उजवा हात हा पूर्णपणे तुमच्या पायाला लावायचा आहे. परत यायचं आहे, परत डावा पाय डाव्या पायाला लावायचा, परत यायचं आहे, परत उजवा पाय उजवा हात उजव्या पायाला लावायचा. व्यायाम सोपा आहे, फक्त पूर्णपणे पोटावरती ताण देणार आहे. पन्नासचा सेट घ्यायचा आहे, पंचवीस पंचवीसचा रेपिटेशन घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो, जे तुम्हाला आरामशीर आपल्या घरामध्ये करता येतील या पद्धतीचे आणि कोणाला येतील या पद्धतीचे. हे बघा, आता काय करायचं, दोन्ही हातांना समोर ठेवायचं आहे, पाय उचलायचा आहे, मागे घेऊन जायचं आहे, परत पुढे आणून ठेवायचं आहे, उचलायचं आहे, मागे घेऊन जायचं आहे, परत पुढे घेऊन यायचं आहे. इनर थाय असो, थाय असो, हिप्स असो, belly fat, lower belly fat पूर्णपणे हा एक व्यायाम कमी करणार आहे. आणि हा व्यायाम कमी करायचा आहे पन्नास वेळा पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. फक्त हे बघा, पाय उचलायचा, मागे घेऊन जायचा, परत घेऊन यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डाव्या बाजूनं सेम व्यायाम चाळीस वेळा करायचा, वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोट, lower belly, thigh, inner thigh, hips fat पूर्णपणे कमी करणारे हे खुर्चीसोबत मित्रांनो एकदम सोपे, जे तुम्ही घरातले घरात करा आणि बघा तुमच्या पूर्ण शरीराचं वजनसुद्धा हे व्यायामाने पूर्णपणे कमी. व्यायाम सोपे जे प्रत्येकाला करता येतील आणि रिझल्ट पण नक्की भेटणारे असे व्यायाम आहेत. खूप म्हणजे खूप उपयोगी आहेत. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.